झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
शास्ती माफी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
शास्ती माफी झालीच पाहिजे.
भारत माता की, भारत माता की, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
शास्ती माफी झालीच पाहिजे.
पनवेलकरांना न्याय पनवेलकरांना न्याय धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, शासकीय माफी, शासकीय माफी, शासकीय माफी
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
धिक्कार असो, धिक्कार असो, पनवेलकरांना न्याय, पनवेलकरांना न्याय.
मिळालाच पाहिजे,
भारत माता की, भारत माता की. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
शास्ती माफी झालीच पाहिजे.
कोण बोलते करणार नाही.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शास्ती माफी शास्ती माफी शास्ती माफी शास्ती माफी शास्ती माफी कोण बोलते देणार नाही, कोण बोलते देणार नाही. भारत माता की, भारत माता की. शास्ती माफी शास्ती माफी शास्ती माफी शास्ती माफी पनवेल प्रशासनाचा, पनवेल प्रशासनाचा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जो विषय खारघरमध्ये आज आहे, काही दिवसांपूर्वी कामोठ्यामध्ये होता, पनवेल, नवीन पनवेलमध्ये होता. सिडकोच्या ज्या सगळ्या वसाहती या सगळ्या ज्या आपण महापालिकेच्या अंतर्गत घेतो या ठिकाणी प्रश्न आहे आणि आम्ही तो तुमच्याकडे फॉलोअप करतोय की सिडकोनं फक्त या विषयाचा फॉलोअप करू नये, महापालिकेनं सुद्धा या विषयामध्ये लक्ष दिलं पाहिजे. महापालिका टॅक्स घेते. आता तुम्ही जो टॅक्स घेताय त्या टॅक्सच्या बाबतीमध्ये सुद्धा साहेब असं आहे की नोटिसा वेगवेगळ्या पद्धतीच्या पाठवल्या जात आहेत आणि या सगळ्या नोटिसेस पाठवल्या गेल्यानंतर त्या बाबतीमध्ये आम्ही ज्या मागण्या करतोय याच्याकडे म्हणजे तुमचं शासन म्हणा, शासनाचं दुर्लक्ष होत चाललेलं आहे. म्हणजे असं आहे, आम्ही तर सांगत होतो की 5 वर्षाचा टॅक्स लावू नका, किमान 2 वर्षाचा टॅक्स लावू नका. आता 2 वर्षाचा टॅक्स लावू नका यासाठी म्हणतोय की एकाच वेळेला 5 वर्षाच्या नोटिसेस दिल्या होत्या, मग कोविड आला आणि या सगळ्यामध्ये तुमच्या नोटिसेस ज्या जात आहेत या सगळ्या नोटिसेस त्या ठिकाणी व्याज, दंड याच्या सकट जात आहेत. आपल्या परिसरामध्ये नवी मुंबई महापालिका असेल किंवा शेजारच्या परिसरातल्या 5-6 नगरपालिकांच्या व्हॉट्सअपवरती मेसेजेस फिरतायत, त्या इथे कुठेतरी 75% माफी दिली, कुठे 90% दिली, कुठे 100% माफी दिली. आम्ही तुमच्याकडे मागणी करतोय का टॅक्स नाही माफ करत ना तर किमान शास्ती तरी माफ करा, व्याज दंड हे तरी माफ करा. आता हा विषय जर गेल्या वर्षभर सातत्यानं फॉलोअप करतोय मी सर. मी तुमच्याशी बोललो, तुम्ही जुलै महिन्यामध्ये आलात मला वाटतं, त्याच्या आधीपासून या विषयाचा फॉलोअप करतो, तेव्हापासून तुम्ही आल्यापासून तुमच्याशी सुद्धा फॉलोअप करतोय. कधीतरी सप्टेंबरमध्ये शिंदे साहेबांनी आश्वासन दिले वाशीला सभेमध्ये, आम्ही त्यांच्याकडे देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे सतत याचा फॉलोअप करतोय की किमान शास्ती माफी याच्यामध्ये करून द्या, लोकांना तेवढा तरी रिलीफ मिळेल ना त्याच्यामध्ये. म्हणजे ठीक आहे का बाबा टॅक्सला काय तुमची कायद्यात दुरुस्ती करावी लागेल, ही अडचण असेल ती अडचण असेल. तर आता मग मागच्या वेळेला तुम्ही सांगायला लागलात का नाही मग आता हे सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागलाय, 2021च्या कशाचाच निर्णय घ्यायचा नाही म्हणून मग उपसचिवांना तुम्ही भेटलात, मी सुद्धा भेटलोय. मग आता उपसचिवांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की आता सुप्रीम कोर्टाचा अर्थ नाही, मागे सांगितलं ना आपण भेटलो त्यावेळेला. मग आता असं असेल तर मग ती शास्ती माफी कशाच्या आधारावरती थांबवली तुम्ही?
या प्रश्नामध्ये स्पेसिफिकली गेल्या वर्षी जे इश्यूज होते त्याच्यानुसार शासनाशी आपण संपर्क साधला होता. तत्कालीन उपसचिवांशी आपलं बोलणं झालं, त्यांच्याशी बोलणं झालं. त्याच्यानंतर आपण पूर्णपणे महानगरपालिकेचे आपले सिनियर काउन्सिल्स आहेत, आपण यावेळेस एका केसच्या बाबतीमध्ये दोन सिनियर काउन्सिल्स आपण त्याच्यामध्ये अपॉइंट केले होते. तुषार मेहता सर त्याच्यामध्ये होते आणि दुसरे आमचे चौधरी नावाचे होते, त्यांच्याशी कन्सल्ट आम्ही केलं. आणि मग आपले जे हे होते जे काही इंटरिम ऑर्डर जे आपले सुप्रीम कोर्ट माननीय सर्वोच्च न्यायालयाची होती त्याच्या अनुषंगाने पण आम्ही गोष्टी तपासल्या. पण मग त्याच्यावर त्यांनी हा निर्वाळा दिला. त्यामध्ये लेखी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली, त्यानुसार त्यांनी निर्णय हे दिलं की शास्ती माफी करण्याच्या बाबतीमध्ये कुठल्या प्रकारचं प्रतिवाद त्याच्यामध्ये नाही, it is not barred. आता त्याच्या अनुषंगाने सर पुन्हा ज्या बैठका मंत्रालयामध्ये झाल्या होत्या त्याच्या अनुषंगाने आम्हाला अद्यापपर्यंत कुठल्याही स्वरूपाचे चर्चेमध्ये आले निर्णय त्याबद्दल त्यांनी सांगितलं त्यामध्ये शास्ती माफी करण्याबद्दल, परंतु लेखी आम्हाला कुठलं इतिवृत्त पण आलेलं नाही आणि हे देखील आलेलं नाही. तर गोष्ट कशी होते, 2100 कोटी रुपयांपैकी नाही म्हटलं तरी आपल्याला 1800 कोटी रुपयांची शास्ती आहे आणि 300 कोटींची आपली करंट डिमांड आहे 270मध्ये. शास्ती माफीचा निर्णय जर का घेतला त्यामध्ये तर जवळजवळ 583 कोटींचा एवढा मोठा त्यामध्ये रिलीफ जर का द्यायचा झाला तर त्या अनुषंगाने शासनाचे निर्देश त्यामध्ये होणं आवश्यक आहे. गेल्या वर्षी आम्ही जो अहवाल पाठवला होता त्याच्यामध्ये संभ्रमावस्था जी होती तिच्याबद्दल आम्ही उल्लेख केला होता आणि शासनाकडून मार्गदर्शन त्यामध्ये मागितलं होतं. आपल्या प्रयत्नामुळे त्या ठिकाणी शासनाकडे हे पण लागली, मिटिंग लागली, सगळी गोष्ट त्यामध्ये लेखी आदेश किंवा इतिवृत्त आमच्याकडे आलेलं नाही, त्यामुळे आम्हाला ॲक्शन करण्यात
साहेब हे असं नाही चालत. आता आम्ही सततच आहे, आम्ही आता कुठेतरी राज्यात सत्तेमध्ये आहोत म्हणून आम्ही सतत बोलत राहायचं. आता साहेब काय झालं, या सगळ्या लोकांना उत्तर देताना आम्हाला नाकी नऊ येतात. म्हणजे आम्ही प्रत्येक वेळेला कधी होणार, आता बघा बिलं घेऊन आलेले आहेत हातामध्ये, हे प्रत्येकानं प्रत्येक वेळेला प्रश्न विचारायचे आणि आम्ही आपलं ते मोठ्या भावाची भूमिका असते आता तसं, बाबा अरे शांत राहा शांत राहा शांत राहा, किती काय शांत राहायचं आम्ही? म्हणजे आम्ही सत्ताधारी आहोत म्हणजे आम्ही लोकांचे प्रश्न मांडायचेच नाही का? आम्ही आता तुम्हाला सांगितलं, तुम्ही गेलात ना उपसचिवांना आपण भेटलो होतो, आपण त्यांच्याकडे गेलो, कोर्टाचा तर विषय आता अडथळा नाही आहे. आता माफीच्या बाबतीमध्ये बाकी सगळ्या महापालिका निर्णय घेऊ शकतात. मग हा आकडा आहे, तो आकडा आहे, मग या आकड्याचे भाऊ करत राहायचं तुमची मूळ शास्ती आहे, पण त्याच्यापेक्षा ओरिजिनल रक्कम ही 1500 कोटीच्या वरती गेलेली असेल. मग आता शास्ती माफी करून ती रक्कम घ्यायची का ही करायची हे ठरवायला पाहिजे. पण तुम्ही हा निर्णय घ्यायचा जर अजून वर्ष घालवणार असलात तर आम्हाला लोकांना उत्तर द्यावं लागते ना साहेब.